आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
yavatmal मतदारसंघात एखादा उमेदवार सोडला तर सारेच उमेदवार कोट्याधीश आहेत.
yavatmal Washim Lok Sabha मतदारसंघासाठी भरण्यात आलेल्या उमेदवारांनी आपल्या संपत्तीचे व आपल्यावरील गुन्हे यांचे विवरण आपल्या नामांकनपत्रामध्ये सादर केले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे विद्यमान खासदार राहिलेल्या भावना गवळी यांच्या संपत्तीची अवघ्या 5 वर्षातच 11 कोटींनी वाढल्याची आकडेवारी त्यांच्याच प्रतिज्ञापत्रातून पुढे आली आहे.
ताई, आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कुठल्या मुद्द्यांवर जनतेसमोर मतदान मागणार आहे?
आज मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि माझे मुद्दे हे विकासाचेच असणार आहेत. रेल्वे या जिल्ह्यामध्ये आणली, त्यानंतर हायवे या जिल्ह्यामध्ये किंवा या दोन्ही मतदारसंघातल्या जिल्ह्यामध्ये आपण निर्माण केलेले आहेत आणि माझा मुद्दा हा विकासाचा असणार आहे. विकासावरतीच ही निवडणूक मी लढणार आहे आणि माझी फाईट जी आहे ती वंचित सोबत आहे, माझी फाईट काँग्रेससोबत आहेच नाही. त्याच्यामुळे ही लढाई माझ्यासाठी अत्यंत सोपी आणि जनतेने ज्या पद्धतीने गेल्या 20 वर्षामध्ये मला साथ दिलेली आहे आणि त्या साथीवरती या ठिकाणी ज्या पद्धतीने मी काम केलेले आहे, ज्या अपेक्षा जनतेच्या होते, खासदारांनी जे काम.
yavatmal Washim मतदारसंघासाठी युती आघाडी, वंचित बहुजन आघाडी, प्रहारसह तगड्या अपक्षांनीही उमेदवारी दाखल केली आहे. आपला उमेदवार कसा आहे हे लोकांना कळले पाहिजे म्हणून नामांकन अर्जासोबतच उमेदवारांकडून स्वतःच्या संपत्तीचे आणि गुन्ह्यांचेही विवरण भरून घेण्यात आले आहे.
तर मला असं वाटतं की योग्य ठिकाणी आज ग्रामीण भागातील रस्त्याची गरज आहे, आज पिण्याच्या पाण्याची गरज आहे, ग्रामीण भागातले बेरोजगार आहेत त्या ठिकाणी कारखाने नवीन नवीन निर्माण होण्याची गरज आहे, त्यावर प्रक्रिया होणारी कारखानदारी उभारण्याची गरज आहे. आज आमच्या सुतगिरणीला 5 वर्षापासून, 4.5 वर्षापासून यांनी सगळी खाते गोठवली. आम्ही अनेक वेळेला प्रयत्न कुठलाही त्यामध्ये हे दोष नसताना फक्त रिव्हेंजफुल अशा प्रकारचं राजकारण करायचं, सत्ता त्या ठिकाणी वापरायची, याच्यामध्ये काय जनता प्रश्न विचारणार नाही. तुम्ही अशा पद्धतीनं कोणावर त्या ठिकाणी जाणून बुजून अशा कारवाई करणार असेल तर मला विचारणार नाही. जे भ्रष्टाचार झाले, किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले, एकच भ्रष्टाचार आज जवळजवळ केंद्रामध्ये ना राफेलच्या माध्यमातून जे प्रश्न उचलत्या गेले जात आहेत की सांगितलं जातं की राफेलचं मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झाला आहे, उदाहरणं दिली आहेत.
आम्ही आज आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या सहमतीनं पवित्र रक्तदान करून याची सुरुवात करणार आहे आणि त्यामध्ये रक्तदान करणार आहे आणि दारूबंदीच्या दुकानापुढं दूध वाटून सुरुवात करणार आहे आणि शेतमजूर, परित्यक्ता, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे सर्व प्रश्न घेऊन हा लढा मी लढायला पुढे आली आहे.
मागील जर 20-25 वर्षात yavatmal वाशिम जिल्ह्याचं जर पाहिलं तर कोणत्याच दृष्टिकोनातून प्रोग्रेस दिसत नाही. जनतेला क्लिअर दिसत आहे की इथे ना आता शेतीचे प्रश्न सॉल्व्ह झालेत, ना तर रोजगाराचे प्रश्न सॉल्व्ह झाले, ना शैक्षणिक दर्जा आपल्या भागाचा वाढला. म्हणजे कोणत्याही दृष्टिकोनातून पाहिलं तर आपला इथचा प्रोग्रेस पूर्ण थांबलेला आहे. तो प्रोग्रेस व्हावा आणि प्रत्येक दृष्टिकोनातून शेतीचा विषय, शिक्षणाचा विषय, रोजगाराचा विषय हे सर्व मुद्दे घेऊन आपण विकासाचे मुद्दे घेऊन पुढे येतो आहे.
या प्रतिज्ञापत्रानुसार युतीच्या उमेदवार भावना गवळी यांच्याकडे एकूण 18,68,82,103 रुपयांची संपत्ती आहे. यात 1,57,15,275 रुपयांची जंगम मालमत्ता आहे, तर स्थावर मालमत्ता 17,11,66,828 रुपयांची आहे. गवळींचे वार्षिक उत्पन्नही 37,86,400 रुपये इतके घसघशीत आहे. अहमदनगर दक्षिण हा दुष्काळी भाग आहे. शेती उत्पादन कमी आणि युवक वर्गाला रोजगार नाही याचा विचार मात्र होत नाही. पुरोगामी असलेल्या नगर जिल्ह्यात आजवर कोणत्याही राजकीय पक्षाने महिलेला संधी दिलेली नाही. महिलांची मते पाहिजे, पण अधिकार मात्र दिला जात नाही. अहमदनगर जिल्ह्यात घराणेशाहीचे राजकारण सुरू आहे, म्हणून सर्वसामान्यांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी रिंगणात उतरत असल्याचे जिल्हा परिषद महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती कमल सावंत यांनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका जाहीर केली आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.